Shri Swami Samarth Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. घरातील देवघरात कुलदेवी व कुलस्वामिनीच्या नावाने कलश मांडण्याची योग्य विधी व महत्त्व जाणून घेऊया. एक, एका तांब्याचा किंवा काशाचा स्वच्छ केलेला कलश घ्यावा. दोन, कलशाच्या बाहेरील बाजूवर हळद कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यावे. तीन, मग कलशात स्वच्छ पाणी भरून घ्यावे. चार, कलशातील पाण्यात हळद, कुंकू, अक्षता, एक रुपयाचे स्वच्छ धुतलेले नाणे व एक फूल टाकावे. पाच, मग कलशाच्या तोंडावर आतील बाजूने आंब्याची किंवा विड्यांची विषम संख्येत पाने लावून घ्यावीत. सहावा, त्यानंतर कलशाच्या तोंडावर नारळ ठेवावा. सात, देवघरातील उत्तर पूर्व दिशेला चिमूटभर अक्षदा मांडून त्यावर हळदी कुंकू वाहावे. आठ, मग त्यावर तयार केलेला कलश घट मांडावा. आपल्या हाताच्या उजव्या बाजूला कलश मांडूही शकता तुम्ही. नऊ, रोज कलश घटाची पूजा हळद, कुंकू, अक्षदा व फूल वाहून पूजा करावी. धूप व दीप ओवाळावा. दहावा, प्रसाद दाखवून देवीची आरती केल्यास उत्तम. अकरावा, तसेच कलशापुढे दोन विड्यांची पाने, त्यावर एक रुपयाचे नाणे व त्यावर एक अख्खी सुपारी असा पानाचा विडा जरूर मांडावा. बारावा, कलशावरील नारळावर दहा रुपयाची छोटीशी चुनरी, साडी, चोळी म्हणून ठेवल्यास उत्तम, परंतु असा काही नियम नाही, उपलब्ध असल्यास नक्की ठेवावा. अशा पद्धतीने आपल्या देवघरात व आपल्या कुलदेवतेची व कुलस्वामिनीची स्थापना केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यासाठी काही सूचनाही आहेत. तर त्या काय आहेत? तर एक, कलशावरील नारळ रोज बदलू नये. मात्र नारळाला एखादा तडा गेला किंवा नारळ खराब झाल्याचे आपल्यास निदर्शनास आल्यास तो नारळ पाण्यामध्ये सोडून द्यावा व त्या जागी दुसरा नारळ घ्यावा. दुसरा, कलशामध्ये लावलेली आंब्याची किंवा विड्याची पाने दर मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलावीत. तीन, कलशातील पाणी रोज तुळशीला घालावे किंवा आपल्या पिण्याच्या पाण्यात टाकले तरीही चालते. रोज पाणी बदलणे नाही झाले तरी आठ दिवसातून एकदा म्हणजेच शुक्रवारी किंवा मंगळवारी जरूर बदलावे. चार, कलशातील पाणी बदलल्यावर दरवेळी त्यात वर सांगितल्याप्रमाणे हळद, कुंकू, अक्षता, एक रुपयाचे नाणे व एक फूल जरूर टाकावे. फूल दरवेळी नवीनच घ्यावे. पाचवा, कलशावरील नारळ पौर्णिमा किंवा पुष्य नक्षत्र दोघांपैकी एका वेळेस बदलावा तरी उत्तम. सहावा, वेळ शक्यतो सकाळी किंवा प्रामुख्याने सायंकाळी दिवे लागणीचीच असावी.
सातवा, तसेच आपल्या कुलस्वामिनीचा किंवा कुलदेवीचा नित्य रोज जाप करावा किंवा किमान मनोमन नामस्मरण तरी करावे. जाप रोज एकशे आठ वेळा किंवा किमान अकरा, एकवीस, एकावन्न वेळा तरी करावा. जाप संख्या, जाप वेळ आणि जाप स्थान रोज शक्यतो समानच असावे. कुलदेवी व कुलस्वामिनीचे नाव माहीत नसल्यास पुढीलपैकी कोणताही एक मंत्र बोलावा. दोन्ही मंत्र बोलल्यास अतिउत्तम. पहिला मंत्र आहे ओम नमो श्री कुलदेवताय नमः. दुसरा मंत्र आहे अनादि सोहम कुलस्वामिनी कुलदेवताय नमो नमः. यामुळे कुलस्वामिनीचा आपल्या घरावर आशीर्वाद नेहमी असतो, त्यांची कृपा आपल्यावर असते. यामुळे आपल्या घरावर कोणतेही संकट कुलस्वामिनी येऊ देत नाही. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.